इकडेच आहे. अरे, एवढा मच्छर काटला, काय नाही भेटला आम्हाला. आम्ही गरीब माणूस कुठे जाणार?
करतो. भाऊ आहे तिकडे आपले आणि
हे तुमचा आशीर्वाद आहे.
ते हातगाडी घे ना.
नालासोपारा पूर्वेकडील त्या 41 इमारतीमधील तोडक कारवाई आज शनिवार रविवारमुळे थांबली असले तरी ज्या इमारती तुटल्या तेथील रहिवाशांचे सध्या अतोनात हाल होत आहेत. मुली आणि महिलांना प्रातःविधीसाठी उघड्यावर बसावं लागतंय. संसार आता उघड्यावर मांडावा लागत आहे. सध्या जेवणाची व्यवस्था जीवदानी देवी ट्रस्टच्या वतीनं करण्यात आली आहे. मात्र असं किती दिवस चालणार असे बेघर रहिवासी विचारत आहेत. वसई विरार शहर महानगरपालिकेने नालासोपारा पूर्वेकडील अग्रवाल परिसरातील सांडपाणी प्रकल्प आणि डम्पिंग ग्राउंडवर उभारलेल्या 41 इमारतीवर न्यायालयाच्या आदेशाने 27 नोव्हेंबरपासून कारवाईचा बडगा उचलला आहे. आतापर्यंत 7 इमारतींवर कारवाई करण्यात आली आहे. 15 ते 20 वर्षांपासून राहणाऱ्या रहिवाशांना घराबाहेर काढून पालिकेने 7 इमारती भुईसपाट केल्यात. त्या इमारतीमधील रहिवासी आता उघड्यावर आले आहेत. त्यांचे संसार उघड्यावर आले आहेत. शुक्रवारी एका 21 वर्षीय मुलीची तेथील आरोपीने छेड काढली. तिला अश्लील भाषेचा उच्चार केला. एका समाजसेविकेच्या मदतीने शुक्रवारीच त्या मुलीने आचोळे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. मात्र तेथील महिला आणि मुलींना आता उघड्यावर झोपावं लागत आहे. उघड्यावर प्रातःविधी उरकावा लागत आहे. सध्या विरारच्या जीवदानी देवी ट्रस्टने त्यांच्या जेवणाची व्यवस्था केली आहे. मात्र कायमस्वरूपी घर मिळावं अशी आर्त मागणी बेघर रहिवाशांनी केली आहे. नवनिर्वाचित आमदार राजन नाईक यांनी मी बेघर झालेल्या रहिवाशांच्या सोबत असून कोणाचंही छप्पर तोडलं जाणार नसल्याचे सांगत या अनधिकृत बांधकामाला आणि तत्कालीन प्रशासन असल्याचा आरोप केला आहे.
आपण बघता आता सर्व बेघर झालेले आहेत. जर रात्री आले असते तर आपण बघितलं असतं की ज्या 15-16 वर्षाच्या मुली आहेत, छोटे छोटे मुलं आहेत, हे पूर्ण रस्त्यावर झोपलेले होते, ते नाळ्याच्या बाजूला झोपलेले होते. मी सर्वांना विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांनी या विभागामध्ये येऊन मदत करा. मी कुठल्याच प्रकारचा इथे राजकीय स्टंट नाही बोलत मी, परंतु आता खरी गरज आहे त्यांना मदतीची आहे. जवळजवळ 8 ते 10 कुटुंब जिथे जागा झाली त्या रूममध्ये त्यांना शिफ्ट केलेले आहेत. बाजूला जी राहिलेली जी मंडळी आहे त्यांना कुठेतरी आपल्याला निवारासाठी आपण मदत करायला पाहिजे होती. आता याच्यावर दोष देऊन त्याच्यावर दोष देऊन चालणार नाही, आपल्याला त्यांना मदत करायची आणि त्या दृष्टिकोनातून आपण मदत करतो. मी लोकनेते हितेंद्र ठाकूर साहेबांना फोन केला आणि तातडीने जीवदानी ट्रस्टवरून इथे जेवढे दिवस त्यांना अन्नधान्य पाहिजे, जेवण पाहिजे, हे त्यांना इथे मिळेल. आणि त्याचप्रमाणे आमचे सर्व कार्यकर्ते इथे डेली दुपारी आणि संध्याकाळी इथे त्यांना आम्ही जिथे जिथे गरज आहे तिथे त्यांना भोजन देतो.
काल रात्री एक छेडखानीची घटना पण घडली, FIR झाला, काय बोलणार याच्यावर?
मी तेच तर सांगतोय ना की आपण जर त्यांना बेघर करतात तर त्यांच्यावर जी बेघर गेले त्यांच्यावर आपलं काहीतरी लक्ष पाहिजे का नाही. आज छोटे छोटे मुलं आहेत, मला अक्षरशः वाईट वाटलं की ते कोण चौथीला, कोण पाचवीला, कोण आठवीला मुलं आहेत, त्या मुलांचे दप्तर वह्या ते पण डेमोलिशनमध्ये गेलेले आहेत. ते आता शाळेत कुठे जाते, त्याच्याकडे काय वस्तू आहेत. त्यांना मी सांगितले जी जी मुलं आहेत त्यांना काय मदत पाहिजे ते मुलांना पण आपण मदत करू.
आणि जास्तीत जास्त लक्ष द्या त्या मुलींना, त्यांना टॉयलेटची कुठं बसतील, बाथरूमला कुठे जातील. जर आपण त्यांना हे केल्यानंतर, बेघर केल्यानंतर त्यांची ती पण व्यवस्था बघायला पाहिजे. आणि रिअली जर जेव्हा इथे जागेवर येऊन बघितल्यानंतर, जी परिस्थिती बघितल्यानंतर आपल्याला स्वतःला जाणीव होईल.
माझं नाव दर्शना मोरेश्वर पाटील.
काही काय सांगाल?
मी असं सांगणार का, हे बघा, आता हे इथे 7 बिल्डिंग तर महानगरपालिकेने तोडलेल्या आहेत, पण याचे परिणाम पूर्ण आपल्या महिलांवर आलेले आहेत. एका मुलीची रात्री एका जेंट्सने खूप छेडछाड केली, तिचा पाठलाग केला. इथे लाईट नाही, काही नाही. याचा म्हणजे परिणाम बघूनच त्याने तिचा पाठलाग केला, तिला घाणेरडे परिचय भाषेत तो घेऊन गेलेला, हाताला पकडलेलं. मग ही दखल आमच्या हिंदवी प्रतिष्ठानकडे आली. आम्ही पटकन जाऊन पोलीस स्टेशनला त्यांची FIR दाखल केली. पण हे असंच होत राहणार का? याचं आम्हाला कोण याचं हे म्हणजे
म्हणजे ती मुलगी होती ते बेघर झालेली होती का? या तोडकाम बांधकाम.
बेघर झालेले होते, बेघर झालेले होते.
राम, तुमचं नाव काय?
काम करणारे. हा, आमचं नाव बेबाबाई बालाजी गव्हाणे, राहणार नांदेड. मग तर आम्ही काम करा इकडे येतो. आमच्या खुर्च्या रुमा होत्या त्या तुटल्यात. आता आम्ही असे बेघर झालो. एवढ्याल्या मुली सोबत आहेत, याला टॉयलेटचं हे नाही, संडासचं नाही, कुठं लघवीला जायचं नाही, असं उघड खांबे आम्ही एवढ्याले लेकर घेऊन कसं राहणार?
अजून काय काय भीती वाटते तुमच्या मुलांना?
आता भीती इथं सापाची भीती आहे, रानडुकराची पण भीती आहे आणि चोराची पण भीती आहे. एवढ्याले लेकर घेऊन आम्ही इथं कसे राहणार?
आणि मुलींची काय भीती आहे तुम्हाला?
मुलीची पण भीती राहणारच ना. आता आम्ही कामाला जाणार, असं उघड्यावर कसं ठेवून जाणार लेकराला? तर या लेकरासाठी आम्ही सर्व पण इथं अडकणार ना. आम्हाला एक काम तर लागत नाही. नाक्यावर कधी लागलं तर आम्ही कामाला जातो, नाही लागलं तर आम्ही परत येतो. मग एवढ्याल्या मुली घेऊन आता राहायचं कसं असं उघड्यावर? एवढी व्यवस्था आमची करा तुम्ही.
मुलगी आहे तर आम्ही तिला कसं बी सांभाळतो. ताई आल्या परवाला, राती दादा आले, राती दादाने येऊन आमची व्यवस्था केली. अशी व्यवस्था किती दिवस करणार? आम्हाला घर पाहिजे. आज आम्ही उघड्यावर आहोत. या राती ताई आल्या राती 12 साडेबाराला, हा आम्ही कुठं बसायचं? दादा येतात, मॅडम येतात, ते आमची सोय करतात. दुसरं कोणी येऊन सोय करीत नाही, कोणी आम्हाला विचारित नाही की तुम्ही कुठं पडले कुठं नाही, हा की तुमचे घर मोडले का, तुमचं काय झालं. सकाळी तुम्ही संध्याकाळचे 7ला येता रूम तोडायला, सकाळी 7ला कोणाला जेवण बनवू देत ना की तुम्ही जेवण माणसाला घराच्या बाहेर काढून टाकता. घराच्या बाहेर काढायचं आणि माणसाला धमकी देऊन तुम्ही की पसारा काढून बाहेर फेकायचा, असं नाही चालत. हा काहीतरी गरीब लोक आहो आम्ही, गरीब लोकांची काहीतरी सेवा करायची. हा, आम्ही पैसा दिलेला आहे, फुकट नाही राहिलेले आहो आम्ही. हा, आमचे लहान लहान लेकरं आहेत, आम्हाला कोण कुठं येऊन देणार? आज ओलं हे खायला यायला आम्हाला राशन पाहिजे नाही, आम्हाला काय नाही, जेवण पाहिजे नाही, आम्हाला कोरडं राशन द्यायचं द्या, नाही तर नका देऊ. आम्हाला फक्त काय नका, तुमच्यानं काय होईना ना तर राहण्यासाठी जागा नाही होईना तर एखाद्या माणसाला आमच्या सगळ्या मिळून जेर आणून द्या आणि इथं मारून टाका.